नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. सेंट्रल रेल्वेमध्ये दोन हजार चारशे चोवीस अप्रेंटिसशिप पदासाठी जाहिरात आली आहे. संबंधित ट्रेडमधील I T I प्रमाणपत्रासह इयत्ता दहावी किंवा बारावी परीक्षा उत्तीर्ण केलेले उमेदवार या पदभरतीसाठी पात्र ठरणार आहेत. तर मग आता आपण बघूयात की कोणकोणती पदे सेंट्रल रेल्वेमध्ये भरली जाणार आहेत आणि त्या पदांसाठी क्वालिफिकेशन काय असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये पहिलं पद आहे फिटर. फिटर या पदासाठी क्वालिफिकेशन आहे pass tenth with minimum fifty percent marks in aggregate plus I T I certificate affiliated to N C V T. N C V T म्हणजेच National Council of Vocational Training or S C V T. S C V T म्हणजे State Council for Technical Education and Vocational Training in fitter. म्हणजेच फिटरमध्ये तुमच्याकडे I T I certificate आणि दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स फिटर या पदासाठी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं दुसरं पद आहे वेल्डर. वेल्डर या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि त्याचबरोबर वेल्डरमध्ये I T I certificate तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे टर्नर. टर्नर या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि त्याचबरोबर टर्नरचे टर्नरमध्ये I T I certificate तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं आहे मशिनिस्ट पद. मशिनिस्टसाठी सुद्धा दहावीमध्ये पन्नास टक्के मार्क्स आणि I T I certificate तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे कार्पेंटर. कार्पेंटर या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि I T I certificate affiliated to N C V T or S C V T in carpenter. म्हणजेच कार्पेंटरमध्ये I T I certificate आणि दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स कार्पेंटर या पदासाठी आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे पेंटर जनरल. पेंटर जनरल या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि पेंटरमध्ये I T I certificate तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे mechanic D S L. Mechanic D S L या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि I T I certificate मेकॅनिकमध्ये I T I certificate तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे mechanic motor vehicle. Mechanic motor व्हेकलसाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि त्याचबरोबर I T I certificate तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे computer operator and programming assistant. या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि I T I certificate affiliated to N C V T or S C V T in computer operator and programming assistant. म्हणजेच कॉम्प्युटर ऑपरेटर आणि प्रोग्रामिंग असिस्टंटचं I T I certificate आणि दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स या पदासाठी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे इलेक्ट्रिशियन. इलेक्ट्रिशियन या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि इलेक्ट्रिश इलेक्ट्रिशियनमध्ये I T I certificate तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
त्यानंतरचं पद आहे इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक. इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकमध्ये I T I certificate तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे वायरमॅन. वायरमॅन या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि त्याचबरोबर I T I certificate असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे mechanic refrigeration and A C. Mechanic refrigeration and A C या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि त्याचबरोबर I T I certificate affiliated to N C V T or S C V T in mechanic refrigeration and A C हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे पाईप फिटर. पाईप फिटर या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि I T I certificate तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे प्लंबर. प्लंबर या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि I T I certificate असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे ड्राफ्ट्समॅन. ड्राफ्ट्समॅन सिव्हिल या पदासाठी सुद्धा दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि त्याचबरोबर I T I certificate affiliated to N C V T or S C V T in draftsman civil हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पद आहे स्टेनोग्राफर. स्टेनोग्राफर या पदासाठी सुद्धा तुमच्याकडे दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि त्याचबरोबर I T I certificate affiliated to N C V T or S C V T in stenography English तर या पदासाठी तुमच्याकडे असं क्वालिफिकेशन असणं आवश्यक आहे. दहावीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स आणि त्याचबरोबर स्टेनोग्राफी इंग्लिशमध्ये I T I certificate तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे ॲप्रेंटिस या पदांची सेंट्रल रेल्वेमध्ये एकूण चोवीसशे चोवीस पदांची पदभरती होणार आहे. मुंबई विभागामध्ये एकूण पंधराशे चौऱ्याण्णव पदसंख्या असणार आहे. त्यानंतर भुसावळ विभागामध्ये चारशे अठरा, पुणे विभागामध्ये एकशे ब्याण्णव, नागपूर विभागामध्ये एकशे चव्वेचाळीस आणि सोलापूर विभागामध्ये शहात्तर अशा प्रकारे ही पदसंख्या असणार आहे. ॲप्रेंटिस या पदासाठी वयाची अट आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पंधरा ते चोवीस वर्ष. एस सी एस टी यांना पाच वर्ष सूट देण्यात आलेली आहे आणि ओ बी सी यांना तीन वर्ष सूट देण्यात आलेली आहे. नोकरीचे ठिकाण आहे मध्य रेल्वे. फी आहे जनरल आणि ओ बी सी यांच्यासाठी शंभर रुपये. त्याचबरोबर S C, S T, P W D, E W S आणि महिला यांना फी नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. त्यामुळे ज्या उमेदवारांनी अजूनही ऑनलाईन अर्ज केलेला नाही त्यांनी लवकरात लवकर या पदासाठी अर्ज करून घ्या. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घेऊन शेजारील बेल आयकॉनला देखील प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.